सोलापूर शहरातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, माझे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे, कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, मागील महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा असं संपर्क प्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी दिलेली. उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व प्रभागामध्ये, सव्वीस प्रभागामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी, विविध मंडळ या सर्व मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी असा हा दौरा असणार आहे. या दौऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संतोष पवार, नगरसेवक किशन जाधव, नगरसेवक आनंदजी चंदनशिवे, जुबेर बागवान असे प्रमुख महिला अध्यक्ष असतील, युवक अध्यक्ष असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी पदाधिकारी या सहभागामध्ये सहभागी होतील. आणि जो आत्ताच आनंद चंदनशिवे यांनी जो नारा दिलेला आहे, जेणेकरून उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतःच्या स्वबळावरती सर्व प्रभागामध्ये आपले उमेदवार उभे करणार आहे आणि जास्तीत जास्त म्हणजे पंच्याहत्तरच्या वरती नगरसेवक निवडून आणण्याचा सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांनी हा केलेला निर्धार आहे. त्याच दृष्टिकोनातून आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
अण्णासाहेब, महायुती होणार की नाही याबाबत अजून काही ठरलेलं नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहे. ज्या ठिकाणी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बाबा ज्या ठिकाणी आम्हाला वाटतं की युतीच्या, आता शेवटी युतीचं सरकार असताना ज्या ठिकाणी आम्हाला ज्यांची मदत लागेल त्यांची त्याही पक्षाची आपण या ठिकाणी मदत घेणार आहोत.
भाजपनंतर सर्वाधिक इन्कमिंग अजित पवार गटामध्ये सुरू आहे. आगामी काळात सोलापूर शहरात आणखीन कोण काय प्रवेश करणार?
आता आजचा हा दौरा आहे. या दौऱ्यामध्ये माझ्या मते सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी असतील, इतर पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्वजणच प्रवेश करणार आहे आणि शेवटी तीन दिवस तुम्ही मी या ठिकाणी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला कोण कोण प्रवेश करणार आहे ते समजेलच.
तशी काही व्यूहरचना आपल्या या दौऱ्यात सुरू आहे का?
हा, त्याच दृष्टिकोनाने आज तीन दिवसाचा दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
नेमकं काय असं मायक्रो प्लॅनिंग आहे की तुम्ही पंच्याहत्तर पारचा असा नारा देता?
आता तसं बघितलं तर सोलापूर हे माझं आजोळ आहे, माझं जन्मस्थळ हे मोहोळ आहे आणि या शहराबद्दल असलेली आपुलकी, एक आत्मीयता आणि सगळे माझे बांधव आहेत. त्या दृष्टिकोनातनं जर तुम्हाला थोडी पार्श्वभूमिका सांगायची झाली तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मी तीन वेळा नगरसेवक म्हणून काम केलेले आहे, स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून पाहिलेले, जबाबदारी तिथे घेतलेली आणि तीनदा आमदार म्हणून मी काम करतो आहे. वास्तविक बघितलं तर आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली गेली पंचवीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विविध ठिकाणी आम्ही कामं करत असताना आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून आजी आदरणीय दादांचा स्वभाव, दादांची काम करण्याची पद्धत, ह्या सगळ्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर गेली अनेक दिवसापासून आमच्या पण मनामध्ये असाच एक विचार आला की सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा सोलापूर महानगरपालिकेमध्ये आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त सीट आणण्याचा आमचा मनापासून प्रयत्न असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आपण ती व्यूहरचना केलेली आहे. आणि मी जोपर्यंत महानगरपालिकेची इलेक्शन म्हणजे सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन होत नाही तोपर्यंत माझा जास्तीत जास्त लक्ष हे सोलापूर महानगरपालिकेमध्ये असणार आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये ज्या पद्धतीने विकासाची गंगा आलेली आहे, त्या प त्या धर्तीवर सोलापूरमध्ये काय अ, नेमकं आपण करू इच्छिता?
आता पिंपरी चिंचवडमध्ये तुम्हाला, आम्हाला किंवा संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशी पिंपरी चिंचवड शहराचा विकास आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली झालेला आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली सोलापूर महानगरपालिकेचा विकास करण्याचा आमचा निर्धार असणार आहे. त्यामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या शहराच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे मुद्दे असतील ते मुद्दे सोडवण्याचा आमचा मनापासून प्रयत्न असणार आहे.
तर सव्वीस सव्वीस प्रभागपैकी पक्षाच्या पक्षाचा निधी कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये दिला गेला आणि तिथं काय विकास झाले?
नाही, आता निधीचा जो तुम्ही सव्वीस प्रभागचा विषय काढलेला आहे, खरं बघितलं तर आत्ता महानगरपालिका कुणाच्या हातामध्ये
भाजपाच्या.
आहे? आता आता जर त्यांच्या हातामध्ये, भाजपच्या हातामध्ये ही महानगरपालिका आहे, महानगरपालिकेचा भाजपच्या तर्फे जे नगरसेवक असतील किंवा भाजपची जी आता मेजॉरिटी आहे त्यांच्या दृष्टिकोनातून खरा तर विकास झाला पाहिजे होता. आता शेवटी महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे, पण आमचं पॅटर्न आदरणीय दादा.